हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत मिरचीचे चटपटीत असे चवदार लोणचे. चला तर मग करूया. मी अर्धा किलो मिरची घेतली आहे, साधारण 12 ते 14 लिंबू घेतले आहेत. आता मिरची आपल्याला स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची, कुठेही पाण्याचा अंश ठेवायचा नाही मिरचीमध्ये. आणि हे मिरचीचे काप आपल्या आवडीनुसार आपण करू शकतो. मी काही मिरच्या मोठ्या ठेवणार आहे, काही बारीक करणार आहे, काहींना मध्ये चीर देणार आहे. हे तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात तुम्ही, पण एकदा माझ्या प्रकारे करून बघा. हे मिरचीचे लोणचं खूप चटपटीत, खूप चवदार आणि खूप छान होते. मस्ट ट्राय रेसिपी आहे. शिवाय आपण हे वर्षभर, वर्ष 2 वर्ष देखील वापरले तरी खराब होत नाही. कमी साहित्यात बनते. काही वेळेस आपल्याला भाजी करण्याचा कंटाळा, त्यावेळी हे मिरचीचे लोणचं तोंडाची चव वाढवणारा पदार्थ आहे. नक्की करून बघा. तोपर्यंत आपण सगळ्या मिरच्या कापून घेऊया. चला तर मग. आणि मिरची स्वच्छ धुवून कापडाने पुसून कोरडी करूनच घ्यायची आहे आपल्याला. बघा, काही मिरची मी मोठी ठेवली आहे, काही तुकडे ठेवले आहेत. आता एकीकडे आपण लिंबू देखील कापून घेऊया. लिंबूंचे साधारण तुम्ही 8 भाग देखील करू शकतात, पण मी 4-4 भाग करणार आहे एका लिंबूचे, कारण की काही लिंबू आपल्याला पिळून टाकायचे आहेत या प्रकारे. आता अद्रक देखील घेतलं आहे मी आतपाव. तुम्ही क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. अद्रक टाकून बघा लोणच्यामध्ये, खूप छान होतं. हिवाळ्यात हे लोणचं खूप चटपटीत छान लागते. अद्रकची साल काढून आपल्याला हे अद्रक किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे. साधारण मोठ्या किसणीने किसायचं आहे, म्हणजे अद्रक छान दिसते. मिरच्या कापून झाल्या आहेत, लिंबू कापून झाले आहेत आणि अद्रक देखील किसून झालं आहे आपलं. आता लसूण घेऊया थोडंसं आपण. लसूण देखील मी करून घेते, सोलून घेते. आता इथे मी 2 चमचे मेथीदाणे घेतले आहेत. ही क्वांटिटी मसाल्याची कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या स्वादानुसार. आता हे कोरड्या तव्यावर आपल्याला भाजायचं आहे. तवा गरम करून घ्या आणि मेथीचा रंग बदलला की मेथी काढून घ्या. त्यानंतर मी इथे मोहरी देखील भाजून घेणार आहे. साधारण 2 ते 2.5 चमचे मी मोहरीचा घेतला आहे, तो देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे. असे केल्याने छान होते लोणचे, टिकायला देखील छान होते, चवदार देखील लागते. आता बडीशोप देखील घ्यायची आपल्याला. बडीशोप देखील 2 चमचे. ही क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकतात. मी मोठे 2 चमचे घेतले आहे साधारण, ती देखील भाजून घ्यायची. तिन्ही जिन्नस भाजल्यानंतर मी अख्खे धने देखील घेणार आहे, ते देखील भाजून घेणार आहे. अशा प्रकारचे लोणचे तुम्ही एकदा करून बघा. आणि काही खडे मसाले देखील घेतले आहे मी. हे आपल्याला बारीक करायचे नाहीत. दालचिनी, तेजपान, लवंग, मिरी इतके घेतले आहेत. आता हे मिक्सरला काढून घेऊया आपण मेथी दाणे. ते खडा मसाला दळायचा नाही आपल्याला. आता एका कढईत मी तेल तापत ठेवलं आहे. आता हे लिंबूला मी साधारण कोरडं करून घेतलं, 5-10 मिनिटाचं ऊन देखील दाखवलं होतं.
लसूण देखील घेतला आहे मी, साधारण पाच कांड्या लसूणच्या घेतल्या आहेत, त्या सोलून घ्यायच्या आहेत आणि त्या थोड्या खलबत्त्यामध्ये ठेचून देखील घ्यायच्या आहेत आपल्याला. अगदी नॉर्मल ठेचायचे आहेत, पेस्ट करायची नाही. इकडे तेल देखील छान गरम झालं आहे. साधारण मी मोठी एक वाटी तेल घेतलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये खडे मसाले टाकूया. खडे मसाल्यांचा थोडा छान वास आला की आपण त्यामध्ये लसूण टाकायचा आहे तेलामध्येच. खूप चटपटीत होते लोणचं. आता हिंग जरूर वापरायचा आहे आपल्याला इथे. लसूण टाकल्यानंतर आपण हिंग भरपूर वापरायचा आहे तेलामध्ये. हिंगाचा छान वास आला की आपण त्यामध्ये मिरची देखील टाकून घेऊया. इथे गॅसची फ्लेम माझी मंदच आहे. मी पहिलेच तेल कडकडीत तापून घेतलं होतं. तर मिरची आपल्याला खालीवर करून परतून घ्यायची आहे, अगदी नॉर्मल. त्यानंतर आपण दळलेलं मेथी, बडीशोप आणि मोहरी वापरणार आहोत. मी इथे जिऱ्याचा वापर केला नाही आहे, हे लोणचं असेच छान लागते. त्यानंतर मी अद्रक, किसलेला अद्रक देखील टाकणार आहे त्यामध्ये. अद्रक टाकून देखील आपल्याला खालीवर करून घ्यायचं आहे. आता काही लिंबांच्या फोडी आपण यामध्ये पिळून लिंबाची सालासकट टाकणार आहोत. निम्म्या फोडी आपण पिळून टाकणार आहोत. 1.5 चमचा मी हळद वापरली आहे इथे. छान खालीवर करून घ्यायचं आहे आपल्याला. आता गॅस बंद केला आहे इथे मी. अगदी चटपटीत चवदार असे हे लोणचे तयार होते. बघा दिसायलाच किती छान दिसते. जे माझ्या शेजारी यूपीच्या भाभी राहायच्या त्यांनी मला शिकवले होते. अगदी चटपटीत होते, त्या नेहमी बनवायच्या. आता त्यांचा माझा काही कॉन्टॅक्ट नाही, परंतु तरीही मी त्यांच्या आठवणीमध्ये हे लोणचे नेहमी बनवते, खूप चवदार होते म्हणून. आता उरलेल्या लिंबाच्या फोडी घ्यायच्या एका भांड्यामध्ये आणि त्यावरून आपण मीठ वापरणार आहोत. मिठाचा वापर भरपूर करायचा आहे इथे. मिरची आणि लिंबू म्हटलं तर मीठ आलेच इथे, आणि लोणचे म्हटलं तर मिठाचा वापर झालाच पाहिजे, तेव्हाच टिकतात. त्या लिंबाच्या फोडींवर मीठ टाकल्यानंतर आपण त्यावर हे लोणचे टाकणार आहोत. तेलासकट अगदी कमी तेलात बनते. वरून देखील मिठाचा वापर करायचा आहे आपल्याला. येथे सगळे पदार्थ तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्यायचे आहेत. इथे कसलंही प्रमाण नाही, कारण की आपल्या मिरचीच्या क्वांटिटीवर अवलंबून असतं, बाकी मसाल्याच्या पावडर देखील अवलंबून असतं. हे अगदी चटपटीत लोणचे आहे, त्यामुळे नक्की करून बघा. हे 2-3 दिवसांनी मुरल्यावर खूप छान लागते, टिकायला देखील खूप छान असते, त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी आहे. आणि माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. Thanks for watching.